नमस्कार. आज आपण करमाळा तालुक्यातील कोर्टी या गावामध्ये आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने या ठिकाणी जर पाहिलं तर आपण काही वेळापूर्वी कोर्टी आणि हुलगेवाडी ही जी ग्रुप ग्रामपंचायत आहे, हुलगेवाडीच्या कार्यक्षेत्र म्हणजेच कोर्टी ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये सध्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. गायरान जमिनीवर, मोफत गायरान जमिनीवर हे काम सुरू आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जर आता आपण पाहिलं तर गेल्या 5 ते 6 दिवसापासून 13/8/2025पासून बेमुदत आमरण उपोषण रावसाहेब नानासाहेब शेरे यांचं सुरू आहे. तर नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे ह्या संदर्भात शंभूराजे जगताप मार्केट कमिटीचे जे काय सभापती आहेत ते आले होते. त्याचप्रमाणे मांढरे पाटील ते सुद्धा या ठिकाणी आले होते आणि आम्ही सुद्धा येथील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली, सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि इथं जे काय ग्रामपंचायतीनं ग्रामसभा घेऊन जे काय ठराव दिले होते, नेमके ते ठराव नेमके खरेच आहेत का, किंवा त्या ठरावामध्ये तथ्य आहे का, हे सुद्धा आम्ही संघर्ष न्यूजच्या माध्यमातून त्या सर्व गोष्टी पडताळून पाहण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टींची तफावत आढळलेली आहे. त्या गोष्टी आम्ही तुम्हाला आत्ता सांगणारच आहोत. तत्पूर्वी शंभूराज जगताप असतील, हनुमंत मांढरे पाटील असतील, रावसाहेब शेरे असतील, यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि त्यानंतर यातल्या ह्या उपोषणाची सुरुवात किंवा प्रकल्पाची सुरुवात नेमकी कशी झाली आणि त्यामध्ये नेमका फॅक्ट काय आहे, काय नेमकी आर्थिक देवाणघेवाण झाले का, ह्या काही गोष्टींचा खुलासा हे आपण ह्या 3-4 मुलाखतीनंतर करणार आहे. प्रथमतः आपण शंभूराज जगताप आहेत त्यांची प्रतिक्रिया हो. राजे, आता आपण या ठिकाणी आला होता, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच किंवा इतर लोकांशी संवाद साधला, प्रतिक्रिया त्यांच्या जाणून घेतल्या, उपोषणकर्त्यांची स्वप्रतिक्रिया जाणून घेतली. काय नेमकं तुम्हाला ह्या सर्व बाबतीत काय जाणवलं?
हरिभक्त पारायण आमचे शेरे महाराज इथं उपोषणाला बसलेले. गेल्या 2.5-3 तासापासून चर्चा झाली आणि चर्चेच्या प्रत्येक शब्दामध्ये फ्लेक्च्युलेट होत होतं, म्हणजे कोणता शब्द इथं ठाम नव्हता. नेमका ह्याच्यात पब्लिक इंटरेस्ट आहे का कोणाचा पर्सनल इंटरेस्ट आहे ही काय जाणून येत नाही आहे. म्हणजे कोणी ठाम शब्द द्याय नाही येत. आपण जर कागदपत्र व्यवहार बघितले तर त्यात नाव चुकीचे आहेत, सह्या चुकीचे आहेत किंवा कुणी अंगलट घ्यायला तयार नाही. सगळे एकामेकावरती ढकलून मोकळवायचा प्रयत्न होतो. पण वास्तविक पाहता जर ह्या शेरेमामांचा जर आपण विचार केला आणि त्यांची जी मागणी बघितली तर ही लोकांसाठी किंवा इथल्या जनतेसाठी खूप महत्त्वपूर्वक मागणी आहे त्यांची.
प्रकल्प कोणताही व्हावा, लोकहितासाठी व्हावा, हे 100% खरं आहे. पण ते प्रकल्प होत असताना लोकहितासाठीच व्हावा हे तेवढीच म्हणजे महत्त्वाची बात आहे. वास्तविक पाहता तिथे जी जमीन आहे ते मोफत गायरान म्हणून त्या जागेची नोंद आहे. आता बरेच असे आमचे दलित समाज असतो किंवा बरेच असे शेतकरी वर्ग आहे की त्यांच्या काही कारणामुळे जमिनी नाही आहेत. शेतकरी म्हणजे नुसती शेती असणंच नसतं, तर कोणाचं पशुपालन पण असतं, कोणाकडे गाय असतात, पशुधन असतं.
पशुधन असतं.
आता ज्यांच्याकडे जमीन नाही आहे तर अशा लोकांसाठी जुन्या काळामध्ये सरकारने अशा जमिनी दिल्या होत्या. मग शेळी, मेंढी, गाई, म्हैस ह्यांच्यासाठी त्या जमिनी दिलेल्या होत्या. आता ती गावाची जमीनच राहणार नाही, तर भविष्यात जो कोणी शेतकरी असेल ज्याला गाय व्यवसाय, दूध व्यवसाय करायचा आहे, तर तो हे कधीच करू शकणार नाही. मग वास्तविक पाहता ही प्रकल्प गावांनी जुन्या ग्रामपंचायतीने, म्हणजे ह्या पूर्वीची जी ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतीने त्यांना, अच्छा, प्रशासकीय जी प्रशासक वर्ग जी होता त्या टायमाला त्यांनी ती होऊ नये म्हणून मला वाटतं ठराव दिला होता. आणि परत इथं असं एक उघडकीस आलं की जो प्रकल्प होणार आहे त्याची जागा दुसरी होती, पण जाणून बुजून तो त्याच जागेत का आणला जातोय हा खूप मोठा एक प्रश्नचिन्ह आहे. आणि आता 2.5-3 तास सरपंच ताई असतील किंवा उपसरपंच त्यांचे मालक असतील जे कोण मेजर साहेब, त्यांनी इथं बसलं. माझी विनंती होती महाराजांना की त्यांनी उपोषण सोडावं. उपोषण सोडण्यापुरतं त्यांनी शब्द दिले. त्यांनी मागणी केली की लेखी मिळावं. लेखी मिळताना परत खळबळ उडाली, परत शब्दांमध्ये फ्लक्च्युएट होत गेलं. आदरणीय तहसील मॅडमला आम्ही संपर्क केला. तहसील मॅडमनी पॉझिटिव्हली आम्हाला सगळ्या माहिती दिल्या. त्यांचं पूर्ण सहकार्य त्यांना आम्ही त्यांची उद्या वेळ मागितली, समोर ती वेळ देणार आहेत. त्यांनी हे सुद्धा माहिती दिली की हे पॉवर ऑफ अटर्नी माननीय कलेक्टर साहेबांपाशी आहे. उद्या त्यांना आम्ही इथं उपोषण जिथं चालू आहे कोर्टीमध्ये तिथं आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यांना प्रश्न विचारणार आहेत. परत ग्रामपंचायतीला आम्ही मागणीसुद्धा केली की ग्रामपंचायतीने एक ग्रामसभा घ्यावी, पब्लिक ग्रामसभा घ्यावी, सगळ्यांच्या समोर बोलावं. जे प्रशासकीय अधिकारी त्या टायमामध्ये होते ग्रामपंचायतीवर त्यांनाही बोलवावं. विद्यमान जी ग्रामपंचायतीची बॉडी त्यांनी इथं उपस्थित राहावं आणि ऑन कॅमेरा ही ग्रामसभा होऊन याच्यातनं ट्रूथ फॅक्ट जी आहे ते आणण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. माझा सुद्धा प्रयत्न राहील की त्या ग्रामसभेला मी उपस्थित राहील आणि लवकरात लवकर जी लोकांची मागणी आहे, जी रास्त मागणी आहे, ह्याला न्याय मिळावा एवढीच मी प्रयत्न करणार आहे. ह्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे आणि सगळ्या गावकऱ्यांनी पण प्रयत्नशील राहावं एवढीच मी अपेक्षा ठेवतो.
नक्कीच राजेंनी सुद्धा ह्या बाबतीत त्यांची भूमिका मांडलेली आहे की गावकऱ्यांनी हे उपोषण सुटण्यासंदर्भात प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. आणि खरं तर आज उपोषणकर्त्यांचे पाचवा दिवस आहे, तर या संदर्भात सुद्धा गेल्या काही तासांपासून राष्ट्रवादीचे माजी तालुका अध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील यांनी सुद्धा काही अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, पाठपुरावा केला. नेमकं काय त्यांच्या अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आता कोर्टी येथेचा जे अनधिकृतपणे जो सौर ऊर्जेचा प्रकल्प होत आहे, या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी आमचे हबप शेरे महाराज आज त्यांचा आंदोलनाचा सहावा दिवस आहे आणि त्यांचा विरोध हा विरोधास विरोध नाही आहे आणि ते जे आहे ते गायरान आहे आणि गायरान हे जमीन शासनाने ज्या लोकांना शेती नाही, जे भूमिहीन लोक आहेत, अशा लोकांच्या पशुपालनासाठी आणि त्याच्या पशुपालनावरती त्या लोकांचा होणारा उदरनिर्वाह त्याच्यासाठी ती जमीन शासनाने दिलेली आहे. परंतु ही जमीन बळकवण्याचा हा जा ठेकेदारांचा त्या ठिकाणी डाव आहे आणि हा डाव, हा कुटीर असणारा डाव हाणून पाडण्यासाठी गावातील ग्रामपंचायतीने त्याच्या विरोधामध्ये ठराव दिले किंवा गावातील लोकांनी बी त्याला विरोध केला, परंतु ह्या विरोधाला न जुमानता संबंधित ठेकेदारांनी काही प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराशी हातमिळवणी करून जिल्हाधिकारी, आता जिल्हाधिकारी साहेबांची त्यामध्ये काय कागदपत्रामध्ये हेराफेरीमध्ये कुठल्या काय दिशाभूल केली का काय हे तिथं गेल्याशिवाय आपल्याला समजणार नाही आणि तशा दिशाभूल करून त्या पद्धतीचा कलेक्टरचा आदेश आणला. मी म्हणतो गाव पातळीवर ग्रामपंचायतचा जो निर्णय असतो, जो ठराव असतो, तो गावातलं मिनी मंत्रालय असतं आणि त्यांचा ठराव गावातला हा गावाच्या सोयीने, गावाच्या हितकारक हिताच्या दृष्टीने घेतलेला ठराव असतो. मग त्या ठरावाच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदारांना त्या कामासाठी मंजुरी कशाच्या आधारे दिली याचा देखील त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. ह्याच्या खोलात आपण गेलं पाहिजे, कारण आता जर संबंधित कागदपत्र यांच्यापाशी असणारी जर तपासली तर ह्याच्यामध्ये कागदपत्रामध्ये पूर्णतः तफावत दिसती, कारण ज्या संबंधित ज्या ठिकाणी हा प्रकल्प होतोय त्याला लागून असणाऱ्या त्या गावातल्या लोकांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि त्या लोकांच्या जनभावनेचा विचार करून ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी त्या प्रकल्पासाठी ठराव नकारात्मक दिला, परंतु तरी देखील हा प्रकल्प उभा होतोय. परंतु काही काळापूर्वी ह्या गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये प्रशासक होतं आणि त्या प्रशासनामध्ये प्रशासन अधिकारी म्हणून देवकाते गुरुजी ह्या ठिकाणी प्रशासन अधिकारी होते आणि जगताप म्हणून ग्रामसेवक होते. त्यांनी ह्या लोकांना कुठल्याच लोकांना ह्या स्थानिकच्या विश्वासात न घेता एक ठराव केलेला आहे आणि त्या ठरावामध्ये त्यांनी सहमती दर्शवली. परंतु ज्या ठराव घेत असताना, ग्रामसभेचा ठराव घेत असताना ज्या व्यक्तीने तो विषय मांडला आहे तो व्यक्तीच ह्या गावामध्ये अस्तित्वात नाही हे सर्व ग्रामस्थ सांगतात आहेत. म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे याचा अर्थ हा जो ठराव आहे हा ठराव बोगस केला आहे. ग्रामस्थांना त्या ठिकाणी अंधारात ठेवून आणि प्रशासक असल्याचा त्याचा गैरफायदा घेऊन हा ठराव त्या ठिकाणी अनधिकृतपणे केलेला आहे. आणि बहुतेक हा जो आत्ता चालूचा जे ग्रामपंचायतची बॉडी आहे ह्यांनी केलेला ठराव तो बाजूला सारून तो जुना ठराव पुढं करून त्याच्या आधारे कलेक्टरकडनं परवानगी आणली का काय ह्याची देखील त्या ठिकाणी चौकशी केली पाहिजे. आणि गेले 6 दिवस झाले या ठिकाणी महाराज उपोषणाला बसलेत. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आलो आणि आम्ही त्यांना ठाम शब्द दिला की महाराज तुम्ही एकटे नाहीत, तुमच्यासोबत आम्ही सगळीजण आहोत, तुम्ही लढा, परंतु लढत असताना आपल्या प्रकृतीची आणि आपल्या जीवाची सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही काळजी घ्या, अशा पद्धतीचं आम्ही ह्या महाराजांना आश्वासन दिलेलं आहे. परंतु येत्या 2 दिवसामध्ये ह्याच्यामध्ये ठोस मार्ग काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. परंतु तफावत आहे, गटामध्ये तफावत आहे, ज्या ठिकाणी ह्यांनी प्रकल्प उभा केला आहे त्याच्यामध्ये तफावत आहे. त्यावेळेस आपल्या समोरच मी संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावलं होतं, तुमचा जो काही जागा तुम्हाला त्या ठिकाणी शासनाच्या वतीने अलाउड झाली त्याचा तुम्ही लेआउट घेऊन या, त्याचे गट नंबरचे त्याचे उतारे घेऊन या, तुम्हाला हद्द खुणा कायम करण्याला भूमी अभिलेखचं काय असेल तुमचं ते मोजणीचं सीट वगैरे सगळं तुम्ही घेऊन या आणि हे जे शंकास्पद वातावरण निर्माण झालेलं आहे हे लोकांची शंका काढा. कारण तो आमची तर एक ठामपणे भूमिका आहे की ह्या गायरानावरती हा प्रकल्प झालाच नाही पाहिजे. हा प्रकल्प कुणासाठी? लोकांसाठी. मग लोकांचाच त्या ठिकाणी विरोध असेल तर हा प्रकल्प कशासाठी कशासाठी तुम्ही लादताय?
लोकांच्यासाठी विरोध नाही, प्रकल्प करा पण लोकांच्या घरावर करा. सौर ऊर्जा प्रकल्प कुठे बी चालतो.
हे लादताय कशामुळं? गावामध्ये अनेक पक्की घरं आहेत, त्या घरावरती करा, त्या ठिकाणी करा, पण गायरान मोकळं करा. आमचं उपजीविकेचं साधन आहे गायरान, म्हणजे ज्या भूमिहीन लोकांसाठी ते गायरान आहे, ते आमचं उपजीविकेचं साधन आहे. उद्या आमचं पशुधन आहे, उद्याच्याला आमचे गाय जनावरं ही कुठं चारणार? हा आमच्या पुढं निर्माण झालेला खूप मोठा प्रश्न आहे.
तर या संदर्भात आपण महाराजांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. महाराज नाही असू द्या, झोपू द्या. महाराज, आज आपल्या उपोषणाचा अंदाजे पाचवा दिवस आहे.
पाचवा दिवस, पाचवा दिवस.
काय नेमकं कुठले अधिकारी, प्रशासनाचे काय अधिकारी आलते का, तुमच्याशी संपर्क साधला का त्यांनी?
रामकृष्ण हरी छत्रपती शिवाजी महाराज आणि माता जिजाऊला वंदन करून सांगतो की हीच आतापर्यंत कुठलेही शासकीय कर्मचारी इथं आलेले नाहीत. माझा आवाज खोल होत चालला. ह्यांनी जे मला ठराव वगैरे दिलेत ना ते सगळे असे चुकीच्या मार्गाने दिलेत की बाबा ही ठराव, ह्यांचा ठराव पहिला गोरेवाडीचे गट होते सत्यातला आणि त्यात हुलगेवाडी 2 नंबर गट घातला, अजून एक दुसरा तरी कुठला गट, आणि ह्याची कलेक्टर साहेबाकडं नोंद घेतली डायरेक्ट. पहिल्या गटावर नोंदच नाही घेतली आणि या दुसऱ्या गटावर नोंद घेतली आणि प्रकल्प जबरदस्तीने चालू केला. तिथं शेजारी 70 फुटावर लोकवस्ती, तिथं राहणारी लोक धनगर समाजासहित मराठी समाजाचे आहेत, आता मातंग समाजाचे आहेत, अगर इथे इतकी इतर सगळी भटक्या विमुक्त जातीचे आहेत. त्यांना प्रत्येकाला ज्याला शेती नाही त्याला गुरं चारण्यासाठी जागा ठेवलेली 35-36 एकराची, ती जागा पूर्ण अकवारी करून त्याच्यात प्रकल्प उभा केला आहे. आणि त्या लोकांची उपजीविकेसाठी शेळी, मेंढी, गाई चारून उपजीविका बोलमजुरी करून खायचे. हे डोंगर उताराचं क्षेत्र आहे. ह्या क्षेत्रामध्ये 4-6 महिने कुठंतरी खाली एकर 2 एकर जमीन करून राहिलेले या जनावरावरतीच कराय जनावरावरतीच त्या शेतकऱ्याची उपजीविका. आणि हे मोफत गायरान आहे. ही जी उतार आहे मोफत गायरान आहे. ह्याच्यावर भोगवटदार मालक मोफत आहे. मोफत गायरान, मोफत गाय म्हणजे फुकट गाईसाठी चारण्यासाठी. ही दर्दकडच त्याच्यावरती, तिथं कुणाचीच मालकी नाही. माझी ग्रामपंचायतची किंवा सरपंच, BDO, तहसीलदार, कलेक्टर, प्रांत, वरच्या लेवलने पार मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री, अहो ह्याच्यावर कुणाचीच नोंद नाही, पंतप्रधान साहेबासहित. फक्त तुम्ही म्हणता की व कलेक्टर साहेबाचा अधिकार आहे, पण तो अधिकार जनतेला दावलाच नाही की हा कलेक्टर साहेबाचा अधिकार आहे, ह्या अधिकाराने ही जमीन दिली जाते. हा अधिकार पाहिजेत ना. जसं माळढोक पक्षाला तुम्ही सांगताय की बुवा माळढोक अभयारण्य आरक्षित अभयारण्य, माळढोक पक्षासाठी आरक्षित अभयारण्य, त्याला आमच्या गावाला 300 एकर दिले आणि फॉरेस्ट 892 एकर आहे. 1000-1200 एकर जमीन फॉरेस्ट घेतली, माळढोक दिसलाच नाही अजून. राष्ट्रीय पक्षी घोषित केला आहे. तशीच ही राष्ट्रीय गोमाताला तुम्ही घोषित केली, मग तिचं रानच ठेवी नाही तुम्ही. गाई चारायची कुठं, गाय पाळायची कशी? गोरक्षक व्हा बनता देश, गोरक्षक व्हा, देश वाचवा, हा देश वाचवा, धर्म वाचवा, हिंदुत्व तुमचं अजून काही गोष्टी, पण नेमकं ती गाई तर वाचवा ना, त्याच्यासाठी तुमच्याकडं आहे का जागा? जागाच तुम्ही देऊन टाकली, मग तसं कशी वाचवायची गाई? बरं, ही तर साधी माणसं असतात गोरगरीब, ही लोकांची उपजीविका चालत नाही, ती वेकडं असतात. पोलीस आणली की ती जातात निघून. आणि मी वारकरी संप्रदायाचा पाईक आहे, वारकरी संप्रदायाचा पाईक आहे. मला बोलता बी येत नाही, पण मी आपलं बळच बाईट देतो तुम्हाला. ही वारकरी संप्रदायाचा पाईक आहे मी. माझी इच्छा आहे तुमचा सौर ऊर्जा प्रकल्प अवश्य हो, घरघर हो. तो घरात वर होतोय, दारात होतोय, शेतीवर तुमच्याकडे खाजगी भरपूर जमिनी घेऊन गावाचा भरपूर विकास करावा. ह्या सरपंच साहेब मातोश्रीनी या मुलींनी चांगला, उपसरपंच बी इथं ताईचं एक, ह्या दोन्ही ताईंनी मिळून भरपूर विकास करावा. गावाच्या चारी कोपऱ्याने सौर ऊर्जा प्रकल्प बसवावा, पण खाजगी जमिनीवर, आणि लोकांना लाईट द्यावं, लोकांची दिवसा पंप चालवात. रामकृष्ण हरी.
तर खरं तर आपण मग सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या 2 ते 3 मुलाखती झाल्यानंतर आपण एका महत्त्वाच्या विषयाची उकल करणार आहोत. तर माझ्याकडे सध्या एक ठराव आहे ग्रामपंचायतीचा 11/9/2023चा हा एक ठराव आहे. या ठरावामध्ये मुख्यमंत्री सौर कृषीवरती कृषी वाहिनी योजनेअंतर्गत महावितरणला सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत आणि ह्या जो एकंदरीत ठरावाची जी मागणी केली होती ते प्रवीण चव्हाण, त्याचे अनुमोदक रूपचंद गावडे आणि वरील ठराव एकमताने मंजूर करण्यात आला असं सांगण्यात आलेलं आहे ह्या ठरावामध्ये. आता विशेष म्हणजे त्यावेळेसचे जे प्रशासक होतं त्यावेळेस जगताप साहेब होते. इथं चौकशी केली, विचारणा केली त्यावेळेस आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून त्या ग्रामसभेला देवकते साहेब आले होते. आता एक महत्त्वाचा इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे यामध्ये की ठराव क्रमांक 10 श्री प्रवीण चव्हाण यांनी असा ठराव मांडला की मौजे कोर्टी, तालुका करमाळा. आता ह्या ठिकाणी हे नाव आहे बघा. आता इंटरेस्टिंग, आता ह्यातली गोष्ट अशी सांगायची आहे मला, गावामध्ये प्रवीण चव्हाण ह्या नावाचा व्यक्तीच नाही आहे. आता या ठिकाणी आपल्यासोबत एक चव्हाण म्हणून आहेत व्यक्ती आणि ते ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत आणि ते त्यांचं नाव रमेश चव्हाण आहे. त्यांची आपण काय प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुमचं खरं नाव काय नेमकं?
माझं खरं नाव रमेश चव्हाणच आहे.
प्रवीण चव्हाण नावाचं गावामध्ये कोण आहे का?
नाही, सध्या म्हणजे प्रवीण चव्हाण जी व्यक्ती आहे ती मला प्रवीण असं म्हणतात, परंतु प्रवीण चव्हाण माझं लिगली नाव नाहीच आहे. त्याच्यामध्ये ठरावामध्ये जे नाव टाकलं आहे डुप्लिकेट ठरावामध्ये नाव टाकलं आहे.
आता हे तुम्हाला प्रवीण असं म्हणतात, मग त्यावेळेस ह्या ठरावाचं काय तुमचं काय आहे का, हे म्हणजे काय संबंध आहे का ह्या ठरावाचा?
कसलाच या ठरावाचा माझा कुठलाही संबंध नाही आहे. मी ती ग्रामसभेला नव्हतो, कदाचित ती ग्रामसभा झालेली नाहीच आहे, कारण माझं नाव टाकलं ह्या ती ग्रामसभा झालेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो गायरान जो गट आहे 2 नंबरचा, हा मला माहितीच नव्हता. आता हा विषय माहीत झाला की गायरान ते 2 नंबर गट आहे आणि तो हुलगीवाडीमध्ये आहे. फक्त गायरान जमीन गावामध्ये आहे हे मला माहिती आहे बऱ्याच ठिकाणी, पण ती गट नंबर त्याची काय मला माहीत नाही ॲक्च्युअली.
बरं, तुम्हाला प्रवीण म्हटलं जातं, त्या अनुषंगाने तुम्ही आता हा ठराव आहे या, आता खरं तर ह्या नावाभोवती आता खूप काही म्हणजे फिरणार आहे, खूप काही. मग हे प्रवीण चव्हाण हे नाव म्हणजे आता तुम्हाला प्रवीण हे म्हटलं जातं म्हटलं तुम्ही, मग त्या अनुषंगाने तुम्ही जे ग्रामसेवक असतील किंवा सरपंच असतील त्यांना काय विचारणा केली, काय बोलला?
मी ग्रामसेवकांसोबत बोलणं झालं, त्यांनीच फोन केला होता मला त्या दिवशी की बाबा ग्रामसभा झाली होती, तुम्हाला आठवत नाही का? तर मी म्हटलं ग्रामसभा झालेलीच नाही आहे आणि जर झाली तर तुम्ही माझं नाव रमेश चव्हाण नावाने सेव्ह केलेलं आहे तुमच्याकडं आणि सदस्य म्हणून ग्रामसेवक जगताप साहेब म्हणून होते पहिले, तत्कालीन.
कोणाचा फोन आलता? तत्कालीन होत.
आज एक कालच फोन आला होता त्यांचा. तर मी सांगितलं की माझं नाव रमेश चव्हाणच आहे ओरिजिनल, तुम्हाला सगळं माहिती आहे, रेकॉर्डली पण सगळं माहिती असताना तुम्ही माझं नाव का टाकलं असं त्यांना विचारणा केली होती. तर ते नंतर फोन कट झाला, ते काही बोललेलं नाहीत नंतर त्याच्यावर असं.
म्हणजे ठराव ठराव झालेला माहिती?
ठराव झालेलंच माहीत नाही. जर माहीत असतं तर मी सांगितलं असतं खुलेआमपणे, परंतु ठराव झालेलाच नाही हा असा विषय.
मी नाव, व्यक्ती हे आपण यात समोर आणलेलं आहे. आता यामध्ये दुसरी एक गोष्ट अशी बी आहे की आपल्याकडे हा बंच मोठा आहे. यामध्ये जर तुम्हाला जर आणखी जर काही गोष्टी दाखवल्या तर आणखी काही गोष्टी उलगडतील. ज्या ठिकाणी आता तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल की आपण जो सौर ऊर्जा प्रकल्प उभा केला होता त्या ठिकाणी गेलो होतो, त्यावेळेस त्या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे. त्या ठिकाणी सर्वे नंबर, गट नंबर हे त्या ठिकाणी टाकलं पाहिजे, परंतु त्या ठिकाणी ते टाकलेलं नाही आहे. आणि जसं उपोषणकर्ते रावसाहेब शेरे आहेत यांनी सांगितलं की हा जो प्रकल्प आहे हा एका वेगळ्या ठिकाणी प्रस्तावित होता, परंतु तो म्हणजे दिशाभूल करून परत या जे मोफत गायरान म्हणून जी जागा आहे या ठिकाणी ते उभारण्यात आलेलं आहे. आता मगाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष हनुमंत मांढरे यांनी जगताप साहेब, तत्कालीन जे ग्रामसेवक होते जगताप, त्यांना फोन लावला होता. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यावेळेस ग्रामसभा झाली होती. मग ग्रामसभा झाली कुठं? त्यावेळेस म्हणले माझ्या कार्यकाळामध्ये 3 ग्रामसभा झाल्या आणि त्या 3 ग्रामसभा झाल्या त्यावेळेस दोन्ही ग्रामसभेला 100-100 150-150 लोकं होते. आणि ज्यावेळेस हा ठराव घ्यायचा होता त्यावेळेस ही जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेला एकूण 60 व्यक्ती होते, 60 ते 70 व्यक्ती होते. आणि ते 60 ते 70 व्यक्ती कुठं, तर ते 60 ते 70 व्यक्ती ह्या ग्रामपंचायतीमध्ये होते. आता तुम्ही जर हे जर ग्रामपंचायतीचं जर बघितलं तर 60 ते 70 व्यक्ती ह्या ग्रामपंचायतीमध्ये होते. आश्चर्याची गोष्ट आहे. या ठिकाणी आता आपण आणखी ह्या तर आत खोलात जातोय. खरं तर ह्या ग्रामपंचायतीमध्ये 60 ते 70 व्यक्ती होते इथं. हां, इथं 60 ते 70 व्यक्तींची ग्रामसभा झाली. बरं, त्यानंतर आम्ही त्यांना प्रतिप्रश्न केला की 60 ते 70 व्यक्ती या ठिकाणी बसूच शकत नाही, ते या ठिकाणी फक्त 15 व्यक्तींची, 15 ते लईत लई 20 व्यक्तींची जागा आहे. त्यावेळेस तत्कालीन ग्रामसेवक जगताप साहेब आहेत, त्यांनी सांगितलं की 10 ते 15 लोक आतमध्ये होते आणि उरलेले ह्या ह्या इथं होते. इथं म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे की इथं बाहेर LED लावले असणार आहे मोठे, इथं LED लावलेले असणार आहे, जेणेकरून इथली जी आतमधली जी ग्रामसभा सुरू आहे ती इथे बाहेरच्या लोकांना कळावी की नेमकं आतमध्ये काय विषय सुरू आहे. म्हणजे खूप उडवडीची उत्तरं आहेत ही, खूप उडवडीची उत्तरं आहेत. आणि खरं तर काय होतं माहीत आहे का, ग्रामसभा म्हटलं की ग्रामसभेला जे विशेष अधिकार देण्यात आलेला आहे ते एक मिनी मंत्रालय आहे. लोकांचं त्या ठिकाणी मत जाणून घेतलं जातं आणि लोकांच्या मतांचा विचार करून गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी ठराव संमत केले जातात आणि ते ठराव संमत केल्यानंतर त्या ठिकाणी ते न्यायालयसुद्धा त्याला चॅलेंज करू शकत नाही, अशा प्रकारची एक स्थिती असते. आणि ह्या संदर्भात आणि या ठिकाणी आता हे स्वतः या सदस्य आहेत, नेमकं ग्रामसभेला किती लोक लागतात साधारण?
100 लोक लागतात ग्रामसभेला कमीत कमी. साधारणपणे 100 110च्या पुढेच लागतात ते, लोकसंख्येच्या प्रमाणात असतं ते, पण 100च्या पुढेच लागतात.
बरोबर
जर 60-70 जर लोक असतील ग्रामसभेला तर ती ग्रामसभा पुढे ढकलली पाहिजे, असं ते सरकारी त्याचा हे आहे, नियम आहे तसा तो.
बरोबर.
किंवा पुन्हा एकदा ते ग्रामसभा घेण्यासाठी त्याची एक तारीख काढायची 8 दिवसांनी आणि ते पुढं ग्रामसभा ढकलायची असं.
म्हणजे बघा, ह्यात दुसरा एक उल्लेख म्हणजे हा नवीन आता विषय निघाला की म्हणजे 60 ते 70 व्यक्तीवर गावावर हा एक प्रकल्प थोपला जातो. एक व्यक्ती प्राणांतिक उपोषण करतो आणि अशा प्रकारे त्याच्या जीवावर हे सर्व बेततं. म्हणजे जर ग्राम आणि जे काही त्या प्रकल्प होण्याआधी काही ग्रामसभेचे ठराव आहेत या ठिकाणी, हे विशेष म्हणजे प्रकल्प होण्याआधी ग्रामसभेचे ठराव आहेत आणि सध्याचे जे काय सरपंच आहेत त्यांचे ठराव आहेत. त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं की बाबा ग्रामसभेमधले जे ठराव आहेत की बाबा या ठिकाणी प्रकल्प होऊ नये म्हणून हा विषय आहे. परंतु आता असं सांगितलं जातं की आमच्या हातामध्ये काय नाही, हे सर्व जिल्हाधिकाऱ्याकडनं आलेलं आहे. मग ग्रामसभा नेमकी घेतली का जाते आणि ग्रामसभेला जर विशेष अधिकारच नसतील, ग्रामसभेमध्ये जे विषय ठरवले जातात त्या विषयाला जर काही महत्त्वच नसेल तर नेमकं ग्रामसभा घ्यायची का नाही घ्यायची, खूप मोठा गहन विषय होतोय. आता विषय परत एकदा मी परत एकदा त्याच विषयावर येतोय की आपल्या सुरुवातीला जगताप साहेबांना राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील यांनी ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस त्यांना सांगितलं ग्रामसभा घेतली गेली. हां, आणि त्यानंतर आपण ज्यावेळेस रमेश चव्हाण ह्या नावाची जी व्यक्ती आहे, त्यांचं नाव रमेश चव्हाण आहे, त्यांना प्रवीण म्हटलं जातं, परंतु त्यांचा आणि ठरावाचा काही संबंध नाही. आता विषय इथं येतो की जर अशा प्रकारे चुकीचा ठराव पारित करणाऱ्या ग्रामसेवकावर तहसीलदार नेमकी काय कारवाई करणार?
आणि तहसीलदार मॅडमसोबत सुद्धा बोलणं झालं, त्यावेळेस मी स्वतः बोललो, त्यावेळेस मॅडमला सुद्धा मी हाच विषय मांडला की मॅडम, जर ग्रामसभेला जर विशेष अधिकार नसतील, न्यायालयसुद्धा जर ग्रामसभेच्या ठरावाची अवमानना करू शकत नसेल, तर या मग अशा प्रकारच्या ग्रामसभा का घेतल्या जाव्यात? आणि ज्या व्यक्तीनं, ज्या ग्रामसेवकाने अशा प्रकारचे ठराव संमत केलेले आहेत त्या व्यक्तीवर तुम्ही आणि गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ गुन्हा दाखल करावा असं मीही मॅडमसोबत बोललेलो आहे. त्यामुळं आता तहसीलदारसुद्धा ह्या सर्व बाबतीत नेमकी काय भूमिका घेत आहेत आणि जर याच्यावर ह्या अनुषंगाने जर खरंच आता हा प्रकल्प होईल किंवा नाही होईल हा आता विषय बाजूला राहिला, परंतु खरंच जर ग्रामसभेला महत्त्व प्राप्त करून द्यायचं असेल तर अशा प्रकारचे बोगस ज्या ग्रामसभा घेऊन लोकांच्या जीविताशी खेळणारी जी काही लोकं आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आणि तशा प्रकारे जर गुन्हा दाखल झाला तर इथून पुढे अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीच्या ग्रामसभा किंवा चुकीचं जे काही असलं डॉक्युमेंट तयार करण्याचा जे विषय आहे तो होणार नाही. त्यामुळं गुन्हा दाखल होणं ही काळाची गरज आहे, तरच असे प्रकार होणार नाहीत. यामध्ये अनेक काही उकल होतील. आता तहसीलदार मॅडम यांची काय भूमिका आहे, गटविकास अधिकाऱ्यांची काय भूमिका आहे, ह्या सर्व भूमिका आपण जाणून तुम्हाला वेळोवेळी त्याचे अपडेट देतच राहू. तत्पूर्वी ह्या रावसाहेब शेरे यांचं जे 5व्या दिवसाचं उपोषण आहे, आता उद्या 6व्या दिवसाचं उपोषण सुरू होतं आहे. त्यामुळं प्रशासन ह्या सर्वच गोष्टीची किती दखल घेतं आहे हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, कोर्टी, करमाळा.